नमस्कार धनुराशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय चॅनलवर. तर आजचा हा व्हिडिओ खास धनुराशींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात एक असा बदल घडणार आहे जो तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या हा केवळ अंधाराचा काळ नसून नव्या प्रारंभाचा आणि दैवी हस्तक्षेपाचा काळ मानला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत की अमावस्येनंतर तुमच्या घरात पाऊल टाकणारी ती एकच व्यक्ती नेमकी कोण आहे, तिचं आगमन तुमच्यासाठी काय संकेत घेऊन येणार आहे आणि हा बदल तुमचं संपूर्ण आयुष्य कसं नव्या दिशेने घेऊन जाणार आहे ते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे एक अत्यंत महत्त्वाचा उपाय जो तुमचं भाग्य आणखी मजबूत करू शकतो. धनुराशींच्या जातकांनो, आजचा हा संदेश केवळ भविष्यकथन नाही, तर तुमच्या आयुष्यात घडू घातलेल्या एका निश्चित बदलांची आध्यात्मिक सूचना आहे. अमावस्या हा काळ अनेकांना साधा वाटतो, पण ज्योतिषशास्त्रात तो कर्मफळ जागृत होण्याचा अत्यंत प्रभावी काळ मानला जातो. विशेषतः धनुराशींसाठी अमावस्येनंतरचा हा काळ भाग्याचे दरवाजे उघडणारा ठरू शकतो. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात एक अशी घटना घडणार आहे जी तुमच्या विचारांच्या पलीकडची असेल. या काळात तुमच्या घरात एक पाऊल पडणार आहे आणि ते पाऊल तुमच्या आयुष्याची नवी दिशा बदलवणारे ठरेल. धनुराशींचे स्वामी हे गुरु असल्यामुळे तुम्ही स्वभावतः आशावादी, तत्वनिष्ठ आणि प्रामाणिक असता. मात्र गेल्या काही काळात अनेक धनुराशींच्या लोकांना अडथळे, विलंब आणि मानसिक अस्वस्थता अनुभवावी लागली. अमावस्येनंतर गुरुचा प्रभाव हा अधिक सकारात्मक होत जातो आणि तो जीवनात योग्य व्यक्ती, योग्य वेळ आणि योग्य संधी घेऊन येतो. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती ही योगायोगाने येणार नाही, तर तुमच्या पूर्वकर्माशी जोडलेली असेल. तिच्या आगमनाने तुमच्या आयुष्यातील अनेक प्रश्नांना उत्तर मिळू लागेल. ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा चंद्र अमावस्येला विशिष्ट ग्रहयोग तयार करतो, तेव्हा काही राशींच्या जीवनात अचानक बदल घडतात. धनुराशींसाठी हा बदल अत्यंत शुभ मानला जातो. घरात येणारी ती व्यक्ती कदाचित तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल, कदाचित एखादी संधी देईल किंवा एखाद्या अडचणीतून बाहेर काढण्याचे कारण बनेल. ती व्यक्ती तुमच्या जीवनात आशेचा किरण घेऊन येईल. त्यामुळे तिच्या येण्याकडे केवळ साध्या नजरेने पाहू नका. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर देव अनेक वेळा स्वतः समोर येत नाही, तर तो माणसाच्या रूपात आपल्या आयुष्यात प्रवेश करतो.
हे लक्षात ठेवा. धनुराशींच्या लोकांच्या आयुष्यात अमावस्येनंतर येणारी ती व्यक्ती अशीच एक दैवी योजना असू शकते. तिच्या बोलण्यातून, तिच्या सल्ल्यातून किंवा तिच्या उपस्थितीतून तुम्हाला एक वेगळाच आत्मविश्वास मिळेल. कदाचित तुम्ही बराच काळ ज्या गोष्टींची वाट पाहत होता ती त्या व्यक्तींमुळे पूर्ण होण्याच्या मार्गावर येईल. धनुराशींच्या लोकांचे मन नेहमी मोठ्या स्वप्नांकडे झुकलेले असते, पण वास्तवातील अडचणी अनेक वेळा त्या स्वप्नांना थांबवतात. अमावस्येचा काळ हा अडथळे दूर होण्याचा काळ आहे. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती तुमच्या जीवनात स्थैर्य, स्पष्टता आणि नवी दिशा घेऊन येईल. ती व्यक्ती कदाचित तुमच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक परिणाम करेल किंवा करिअरशी संबंधित एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्यास मदत करेल. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु जेव्हा गुरु गुरुग्रह जेव्हा अनुकूल स्थितीत येतो तेव्हा धनुराशींच्या लोकांना योग्य संगत लाभते. ही संगत अनेक वेळा एका व्यक्तीच्या रूपात आयुष्यात येते. अमावस्येनंतर घरात येणारी ती व्यक्ती तुमच्यासाठी अशीच संगत ठरू शकते. तिच्या सहवासामुळे तुमचे विचार अधिक स्पष्ट होतील आणि तुमच्या निर्णयांमध्ये ठामपणा येईल. त्यामुळे या काळात आलेल्या लोकांकडे दुर्लक्ष करू नका. अनेक धनुराशींच्या लोकांच्या मनात प्रश्न असेल की ही व्यक्ती नेमकी कोण आहे, तर ज्योतिषशास्त्र सांगते की ती व्यक्ती तुमच्या जीवनातील एखाद्या अपूर्ण अध्यायाशी जोडलेली असू शकते. कदाचित भूतकाळातील एखादी ओळख पुन्हा समोर येईल किंवा पूर्णपणे नवीन व्यक्ती आयुष्यात प्रवेश करेल. तिचे येणे अचानक वाटले तरी ते नियतीने ठरवलेले असेल हे लक्षात ठेवा. तिच्या उपस्थितीने तुमच्या आयुष्यातील अनेक गोष्टी योग्य ठिकाणी बसू लागतील. धनुराशींच्या लोकांनी अमावस्येनंतर आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करावा, कारण या काळात अंतर्प्रेरणा अधिक तीव्र असते. घरात येणारी ती व्यक्ती तुमच्या अंतर्प्रेरणेला जागृत करेल. तिच्याशी झालेल्या संवादातून तुम्हाला एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्याची प्रेरणा मिळेल. हा निर्णय तुमच्या आयुष्याला नव्या उंचीवर घेऊन जाणारा ठरू शकतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझा विश्वास आहे असे नक्की टाईप करा. आध्यात्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे की योग्य वेळ आल्यावर प्रत्येकाला त्याच्या कर्माचे फळ मिळते. धनुराशींच्या लोकांसाठी अमावस्येनंतरचा काळ असाच कर्मफळ देणारा आहे. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती या कर्मफळाची साथ ठरू शकते. तिच्या माध्यमातून तुम्हाला एखादी मदत, एखादा आधार किंवा एखादी संधी मिळू शकते. त्यामुळे या काळात कृतज्ञता आणि नम्रता ठेवणे फार आवश्यक आहे. धनुराशींच्या लोकांचे जीवन हे नेहमीच शिकण्याने भरलेले असते. अमावस्येनंतर येणारी ती व्यक्ती तुम्हाला आयुष्याचा महत्त्वाचा धडा शिकवेल. कदाचित तो धडा सुरुवातीला जरा कठीण वाटेल, पण पुढे तोच तुमच्या प्रगतीचे कारण बनेल.
तिच्या येण्याने तुमच्या विचारसरणीत बदल होईल आणि तुम्ही आयुष्याकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहू लागाल. ज्योतिषशास्त्रानुसार घरात येणारी प्रत्येक व्यक्ती काहीतरी कारण घेऊन येते. धनुराशींच्या बाबतीत हे कारण अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. अमावस्येनंतर येणारी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातील स्थैर्य वाढवेल. तिच्या उपस्थितीने तुमच्या घरातील वातावरणही अधिक शांत आणि सकारात्मक होईल. हे बदल हळूहळू पण ठामपणे जाणवू लागतील. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर बदल हा नेहमी बाहेरून सुरू होतो, पण त्याचा परिणाम हा आतपर्यंत पोहोचतो. घरात पाऊल टाकणारी ती व्यक्ती तुमच्या बाह्य जीवनाचा बदल घडवेल, पण त्याचबरोबर तुमच्या अंतःकरणालाही स्पर्श करेल. तिच्या येण्याने तुम्हाला स्वतःची खरी क्षमता ओळखायला मदत होईल. ही ओळखच तुमच्या आयुष्याचा खरा चमत्कार ठरेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात चमत्कार होणार आहे असे नक्की टाईप करा. धनुराशींच्या लोकांनी या काळात धैर्य आणि विश्वास ठेवणे फार गरजेचे आहे, कारण अमावस्येनंतर घडणारे बदल लगेच स्पष्ट दिसणार नाहीत, पण ते हळूहळू परिणाम दाखवतील. घरात येणारी ती व्यक्ती कदाचित तुमच्या आयुष्यात कायमची नसेल, पण तिचा प्रभाव मात्र दीर्घकाळ टिकणारा असेल. तिच्या येण्याने सुरू झालेला प्रवास पुढे तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाणार आहे. या काळात धनुराशींच्या लोकांनी जुन्या भीती, शंका आणि नकारात्मक विचार सोडून देण्याचा प्रयत्न करावा, कारण घरात येणारी ती व्यक्ती तुम्हाला नवीन आशा देण्यासाठीच येणार आहे. तिच्या शब्दांमुळे, तिच्या कृतीत किंवा तिच्या उपस्थितीत तुम्हाला एक वेगळाच आत्मविश्वास जाणवेल. हा आत्मविश्वासच तुमच्या आयुष्याला नवे वळण देईल. शेवटी एवढेच सांगायचे आहे की धनुराशींच्या जातकांनो, अमावस्येनंतर घडणारा हा अद्भुत चमत्कार तुमच्या आयुष्याला नवी दिशा देऊ शकतो. घरात पाऊल टाकणारी ती एकच व्यक्ती तुमच्यासाठी भाग्याचा संदेश घेऊन येणार आहे. तिच्या आगमनाला खुले मनाने स्वीकारा, श्रद्धा ठेवा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. कारण गुरुग्रह जेव्हा कृपा करतो तेव्हा जीवनात घडणारे बदल हे कायमस्वरूपी आणि मंगल असतात. आजच्या या धनुराशीच्या भविष्यवाणीतून तुम्हाला नक्कीच हे समजलं असेल की अमावस्येनंतरचा हा काळ तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक आहे. घरात येणारी ती एक व्यक्ती तुमच्या आयुष्यात केवळ बदलच नाही, तर नवी आशा, नवा आत्मविश्वास आणि नवी दिशा घेऊन येणार आहे. ज्योतिषशास्त्र सांगते की योग्य वेळेला योग्य व्यक्ती भेटली तर आयुष्याची गतीच बदलून जाते. म्हणून या काळात श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि सकारात्मक राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. तुमच्या धनुराशीच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच अचूक व विश्वासार्ह राशी भविष्यांसाठी राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवाची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच प्रार्थना. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.